नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून कोण जिंकेल आणि कोण पराभूत होईल. तर मित्रांनो, सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ, सोलापूर शहर मतदारसंघ, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ, उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघ, मोहोळ मंगळवेढा मतदारसंघ आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. खरं तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा सुशिलकुमार शिंदे यांचा बालेकिल्ला. गेली अनेक वर्ष सोलापूर शहरावर सुशिलकुमार शिंदे यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. काळ बदलला आणि काळानुसार त्यामध्ये काही बदल होत गेले. भारतीय जनता पक्षाचा सोलापूर शहराच्या राजकारणामध्ये शिरकाव झाला आणि हळूहळू भारतीय जनता पक्षाने एक एक मतदारसंघ काबीज करायला सुरुवात केली. सुरुवातीला उत्तर सोलापूर हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आला. त्या ठिकाणी लिंगराज वल्याळ असतील, विजयकुमार देशमुख असतील किंवा अन्य छोटे मोठे नेते मंडळी असतील, यांनी उत्तर सोलापूर मतदारसंघ काबीज केला. त्यानंतर सुभाष देशमुख यांच्या रूपानं दक्षिण सोलापूर मतदारसंघ भारतीय जनता पक्षानं काबीज केला आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघावर एकेकाळी सिद्धरामप्पा पाटील, त्याचप्रमाणे सिद्धराम म्हेत्रे, त्याचप्रमाणे बाबासाहेब तानवडे यांचं वर्चस्व राहिलं. परंतु सचिन सचिन कल्याण शेट्टी यांनी नंतरच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाचं फार मोठं जाळं अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण केलं आणि गेली दोन टर्मला ते अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून सिद्धराम म्हेत्रे यांचा पराभव करून विजयी झाले.
आणि सोलापूर शहर हा एकच मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात राहिला. काँग्रेसमध्ये अंतर्गत हेवेदेवे वाढले आणि सोलापूर शहरावरील काँग्रेसची पकड हळूहळू ढिली पडत गेली. विशेषतः काँग्रेसचा पाठीराग राखा राहिलेला लिंगायत समाज, मुस्लिम समाज, मराठा समाज आणि धनगर समाज हा प्रामुख्यानं काँग्रेसपासून दुरावला गेला. आणि विशेष म्हणजे मागासवर्गीय घटक हे वंचित आघाडीकडं आकर्षिले गेले. यामुळं काँग्रेसची या ठिकाणी पिछेहाट झाली. दुसरा मुद्दा, काँग्रेस गटातटात पूर्णपणे सोलापूर शहरात विभागली गेली आणि भारतीय जनता पक्षानं गेल्या दोन वेळा सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका एकतर्फी जिंकल्या. आणि साहजिकच दोन हजार चौदाला मोदी लाटेमध्ये देशाचे तत्कालीन गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांचा शरद बनसोडे यांनी पराभव केला. शरद बनसोडे यांची पार्श्वभूमी तशी संघाशी निगडीत असलेली होती. विशेष म्हणजे त्यांनी सावरकर युवा मंचच्या माध्यमातून सर्वसाधारणपणे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घेतले होते, जनजागृती केली होती आणि जनसंपर्क ठेवलेला होता. त्यामुळं शरद बनसोडे हे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये लोकप्रिय झालेले होते. आणि दुसरी गोष्ट, मोदी लाट या दोन्हीचा सकारात्मक परिणाम होऊन शरद बनसोडे हे दोन हजार चौदा साली विजयी झाले. मग त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं वारं पूर्णपणे सोलापूर लोकसभा मतदारसंघात वाहतच होतं. ग्रामीणमध्ये मात्र थोडी परिस्थिती वेगळी होती. पंढरपूर मंगळवेढा आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद ही अबाधित होती, कारण राजन पाटील आणि पंढरपूर मंगळवेढामध्ये काँग्रेसला मानणारे परंतु राष्ट्रवादीमध्ये असलेले भारत नाना भालके ही मंडळी या दोन मतदारसंघावर आपला प्रभाव टिकवून होती. म्हणजे त्यावेळेस सोलापूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसचं बलाबल हे जवळपास समसमान होतं. परंतु दोन हजार चौदाला मोदी लाटेमुळं सुशिलकुमार शिंदे यांचा पराभव झाला आणि दोन हजार एकोणीसला सुशिलकुमार शिंदे यांच्या पराभवाला वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर कारणीभूत ठरला. काँग्रेसच्या हक्काची वोट बँक मुस्लिम आणि मागासवर्गीय मतं ही वंचित बहुजन आघाडीकडं डायव्हर्ट झाली आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जवळपास एक लाख ऐंशी हजाराच्या आसपास मतदान घेतलं आणि त्यामुळं सुशिलकुमार शिंदे हे पराभूत झाले. आता ही झाली पाठीमागची पर पार्श्वभूमी. आता सध्याची परिस्थिती काय? सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात कागदोपत्री अक्कलकोटचे आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, दक्षिण सोलापूरचे आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, उत्तर सोलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि अजित पवार गटाचे मोहोळ मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आमदार आहेत आणि समाधान आवताडे हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार आहेत. ही कागदोपत्री ताकद, पाच आमदारांची ताकद ही भारतीय जनता पा पक्षाच्या पाठीमागं असल्याचं आपल्याला दिसून येतं. पर आणि प्रणिती शिंदे ह्या एकट्याच सोलापूर शहरच्या आमदार आहेत. तर कागदोपत्री भारतीय जनता पक्षाचं पारडं पूर्णपणे जड असल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता, देवेंद्र फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री असतानाचा पाच वर्षाचा तो कालावधी आणि आत्ताची अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावर एकनाथ शिंदे यांचं राज्यात असलेलं सरकार, अशी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सोलापूर अस गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळीकडे भारतीय जनता पक्षाची सत्ता एकवटलेली आहे. तरी देखील सोलापूर शहरामध्ये काही मूलभूत प्रश्न निर्माण झाले आणि ते प्रश्न असे आहेत, सर्वसाधारणपणे सोलापूरला आठ दिवसातून एकदा पाणी येतं. ते पाणी सोलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना सुद्धा सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भारतीय जनता पक्षाला सोडवता आला नाही. दुसरी गोष्ट, सोलापूर हा जिल्हा, सोलापूरचे उत्तर आणि दक्षिण तालुके, अक्कलकोट आणि मोहोळ या ठिकाणचा बराच हा ऊस हा सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याला जातो आणि भारतीय जनता पक्षानं केंद्रात, राज्यात आणि महानगरपालिकेत सत्ता असल्यामुळं आपला सत्तेचा वापर करून सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला नाही. जो शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला सिद्धेश्वर सहकारी कारखाना, सहकारी साखर कारखाना ऐन सीझन तोंडावर असताना त्या कारखान्याची चिमणी पाडण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या महानगरपालिकेनं केलं, केवळ प्रशासनाला हाताशी धरून पोलीस बंदोबस्त लावून. हा एक मुद्दा प्रामुख्यानं त्या ठिकाणी फार महत्त्वाचा ठरतो. सिद्धेश्वरची चिमणी पाडली, परंतु विमान मात्र विमान सेवा मात्र सोलापूरला चालू झाली नाही. आणि गेल्या गेल्या काही दिवसामध्ये सोलापूर शहरामध्ये जो कापडधंदा होता त्या ठिकाणी जे छोटे छोटे उद्योग होते ते सगळे उद्योग आज डबघाईला आलेले दिसतात. त्यामुळं सोलापूर शहरात लोकांच्या हाताला काम नाही ही सध्याची परिस्थिती दिसून येते. आता एकीकडं आमदारांची ताकद, महानगरपालिकेत नगरसेवकांची संख्या ही भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं, दुसरीकडं कारखान्याचा चिमणीचा विषय आणि पिण्याच्या पाण्याचा विषय हे दोन मुद्दे अतिशय महत्त्वाचे. तर त्यामध्ये सर्वसाधारणपणे भारतीय जनता पक्षाच्या या धोरणामुळं, कारण कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर हा कारखाना धर्मराज काडादी यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे जवळपास साठ ते पासष्ट टक्के सभासद हे लिंगायत समाजातून येतात. म्हणजे अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल किंवा सोलापूर शहर असेल, या ठिकाणी लिंगायत समाज हा प्राबल्य असलेला समाज आहे. त्या समाजाची लोकसंख्या अतिशय लक्षणीय आहे आणि सहकारी सिद्धेश्वरची चिमणी पाडल्यामुळं लिंगायत समाज पूर्णपणे त्या ठिकाणी दुखावला गेलेला आहे.
आणखी एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा, सिद्धेश्वरची चिमणी पाडली त्यामुळे लिंब लिंगायत समाज दुखावला गेला. गे गेल्या वेळचे खासदार जय सिद्धेश्वर स्वामी हे लिंगायत समाजातून येत होते आणि त्यांचं भारतीय जनता पक्षानं तिकीट कापलं, त्यामुळं सुद्धा लिंगायत समाज भारतीय जनता पक्षावर नाराज झालेला त्या ठिकाणचे लोक सांगत असतात. अशा पद्धतीनं लिंगायत समाजामध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल प्रचंड नाराजीची भावना त्या ठिकाणी दिसून येते. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मराठा समाजाला जे आरक्षण हवं होतं ते आरक्षण त्याचं आश्वासन शिंदे सरकारनं दिलं, परंतु ते त्यांनी पाळलं नाही. आणि या उलट विशेष करून आंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला त्यामध्ये महिला असतील, लहान मुलं असतील यांची डोके फुटली, यांना भयंकर मारहाण करण्यात आली, रबरी गोळ्यांचा मार करण्यात आला, छऱ्यांचा वापर करण्यात आला आणि असंख्य मै असंख्य महिला, माता भगिनी या जखमी झाल्या. याचाही सोलापूर लोकसभा मतदारसंघावर निश्चितपणे परिणाम आपल्याला जाणवलेला दिसेल, कारण सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाची लोकसंख्यासुद्धा प्रचंड आहे. त्याचबरोबर गेल्या दहा वर्षामध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा फार मोठ्या तीव्रतेनं या राज्यामध्ये गाजतो आहे आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ हे आश्वासन भारतीय जनता पक्षानं धनगर समाजाला बारामती येथील आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं, तेही आश्वासन भारतीय जनता पक्षानं पाळलेलं नाही. हे मुद्दे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाणारे दिसून येतात आणि हे सगळे मुद्दे विचारात घेता आपण सर्वसाधारणपणे सोलापूर शहराचा राजकारणाचा विचार केला तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना तोडीस तोड देणारे नेते सुशीलकुमार शिंदे यांचं काम करतात. म्हणजेच ही प्रणितीताई शिंदे यांच्यासाठी जमेची बाजू आहे. तर त्यामध्ये अक्कलकोटमध्ये सिद्धराम म्हात्रे, त्याचप्रमाणे दक्षिण सोलापूरमध्ये सुरेश हसापुरे, त्याचप्रमाणे भारत जाधव, चेतन नरुटे ही मंडळी आणि लिंगायत समाजावर ज्यांचं प्रभुत्व आहे असे धर्मराज काडादी हे प्रणितीताईंचं काम करतील हे निश्चित आहे. उत्तर सोलापूरमध्ये सुद्धा दिलीप माने यांचं काम फार मोठं आहे. त्यांच्या ताब्यात कित्येक वर्ष सोलापूरची कृषी उत्पन्न बाजार समिती ताब्यात राहिलेली असल्यामुळं त्यांचं त्या भागामध्ये प्राबल्य आहे. आणि दक्षिण सोलापूरमधून सुद्धा, उत्तर सोलापूरमधून सुद्धा विजयकुमार देशमुख यांना तोडीस तोड म्हणून दिलीप माने यांचं काम राहिलेलं आहे. सोलापूर शहरामध्ये तर मनोहर सपाटे असतील किंवा आडम मास्तर असतील किंवा तुमचे शिवदारे असतील, राजशेखर शिवदारे असतील आणि विशेष म्हणजे लिंगायत समाज समाजातून येणारे महेश कोटे हे सुद्धा प्रणितीताई शिंदे यांचं काम करतील. आणि प्रणितीताई शिंदे यांचा स्वतःचा मतदारसंघ हा सोलापूर शहर असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी वर्चस्व आपल्याला दिसून येतं. आणि ग्रामीण भागामध्ये विशेषतः मोहोळ मंगळवेढा या मतदारसंघामध्ये राजन पाटील जरी अजित पवार गटाचे असले आणि भारतीय जनता पक्षाबरोबर अजित पवार गटाची युती असली तरीसुद्धा त्यांना अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांचा भयंकर त्रास होतो आणि त्या दोघांच्या वादामध्ये त्या ठिकाणी बरेच मतदान प्रणिती शिंदे यांना होणार आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे क्षीरसागर, नागनाथ क्षीरसागर यांचा गट हा पूर्णपणे प्रणितीताई शिंदे यांचं काम करताना आपल्याला दिसत होता. दुसरी गोष्ट, मनोहर डोंगरे हे शरद पवार एकनिष्ठ असलेलं व्यक्तिमत्व आणि त्यांचे चिरंजीवसुद्धा प्रणितीताई शिंदे यांचं काम करताना त्या ठिकाणी काही लोकांनी सांगितलं. म्हणजे ही परिस्थिती त्या ठिकाणी निश्चितपणे दिसून आली. आणि पंढरपूर शहरामध्ये तर भारत भालके असतील, आपलं सॉरी भगीरथ भालके असतील आणि ही सगळी टीम प्रणितीताई शिंदे यांचं काम करत होती.
समाधान आवताडे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार असून त्यांचा प्रचारात कुठे सक्रिय स सहभाग आपल्याला त्या ठिकाणी दिसून आला नाही. अशा पद्धतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आणि काही फॅक्टरचा विचार केल्यानंतर राम सातपुते आणि प्रणितीताई शिंदे यांचा सामना कशा पद्धतीनं होईल, तर प्रणितीताई शिंदे यांच्या पाठीमागं मराठा समाज, लिंगायत समाज, त्याचप्रमाणे मुस्लिम समाज आणि जवळजवळ साठ ते सत्तर टक्के धनगर समाज त्या ठिकाणी काम करतोय, ही एक वस्तुस्थिती आहे. आणि सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सूतगिरणीचा प्रश्न, सॉरी छोट्या छोट्या लघु उद्योजकाचे प्रश्न, विडी कामगाराचे प्रश्न हे प्रलंबित असल्यामुळं तेही समाज घटक भारतीय जनता पक्षावर नाराज असल्याचे दिसून आले. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे राम सातपुते हे आर एस एसचे कट्टर कार्यकर्ते असे आहेत. ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पदाधिकारी राहिलेले आहेत. आता ते भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष उपाध्यक्ष आहेत. त्यांनी सोलापूरला मिनी गुजरात ही प्रयोगशाळा करण्याचा प्रयत्न केला, कट्टर हिंदुत्वाचा त्यांनी प्रचार केला, त्यामुळं सोलापूरमधील जनता भयभीत झाली असं स्थानिक लोक सांगतात. आणि त्यामुळं छोटे छोटे जे घटक आहेत, विशेषतः दलित चळवळीत काम करणारे सगळे घटक सक्रिय झाले. वंचित आघाडीला गेल्या वेळेस ज्यांनी पाठिंबा दिला होता, मतदान केलं होतं, ते सगळे घटक सक्रिय झाले आणि मुस्लिम बहुल एरियामध्ये त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आणि या सगळ्यांनी प्रणितीताई शिंदे यांचा जोरदार प्रचार केला आणि तितक्याच मोठ्या प्रमाणावर त्यांनी मतदान केलं. या सर्वांचा परिणाम म्हणून सर्वसाधारणपणे प्रणितीताई शिंदे यांना उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, सोलापूर शहर या ठिकाणी आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ या ठिकाणी फार मोठी निर्णायक आघाडी मिळेल आणि राम सातपुते यांना अक्कलकोट या ठिकाणी अपेक्षा ठेवता येईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या सगळ्या घटकांचा विचार करता सोलापूरच्या जनतेनं एकीकडं भारतीय जनता पक्षाची सगळी ताकद, भारतीय जनता पक्षाचा फार मोठा प्रचार, भारतीय जनता पक्षाकडे असलेली शासकीय यंत्रणा ह्या सगळ्या झुगारून देऊन त्या ठिकाणी मतदान केल्याचं चित्र लोक लोकांनी सांगितलं की त्या ठिकाणी प्रणितीताईसाठी लोकांनी काम केलेलं आहे. विशेषमध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं सुद्धा प्रणितीताई शिंदे यांच्यासाठी खूप मोठी मेहनत घेतली आणि विशेष म्हणजे मोहिते पाटील समर्थकांनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर प्रणितीताई शिंदे यांचं काम केलं आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पार्टीचं सुद्धा लक्षणीय मतदान सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे आणि हे सगळं मतदान यावेळी सुशिलकुमार शिंदे यांच्या कामी येते आणि त्यामुळं प्रणिती शिंदे यांना या सोलापूर लोकसभा मतदारसंघात अतिशय अनुकूल असं वातावरण असल्याचं एकंदर चित्र आहे. तर ही झाली आमची माहिती. आम्हाला त्या ठिकाणी जे सगळ्या आकडेवारी येत होत्या, माहिती मिळत होती, लोक आम्हाला फोनवरून सांगत होते, त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी ही मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ग्राउंडवर अजून यापेक्षासुद्धा वेगळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विशेषतः आडम मास्तर यांचंसुद्धा खूप मोठं प्रणितीताई सा शिंदेंसाठी योगदान राहिलेलं आपल्याला दिसून येतं, कारण त्यांनीसुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी आणि हुकुमशाहीला हद्दपार करण्यासाठी काम केल्याचं बोललं जातं. म्हणजे एकीकडं फार मोठी सत्ता, परंतु दुसरीकडं सामान्य जनता आणि छोटे छोटे घटक हे प्रणितीताई शिंदेसाठी जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम करताना दिसत होते आणि काँग्रेसचा विचार हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यात यावेळेस प्रणितीताई शिंदे आणि सुशिलकुमार शिंदे यांना यश आल्याचं त्या ठिकाणी बोललं जातं आहे. आणि पवारसाहेब यांना असलेली सहानुभूती, मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षातील अपयशी कारकिर्दीचा परिणाम आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात शरद बनसोडे यांचं असलेलं शून्य टक्के काम आणि गेल्या वेळेसचे जे खासदार होते जय सिद्धेश्वर स्वामी यांनी मतदारसंघाकडे गेली पाच वर्ष पाठ फिरवलेली होती. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी गेल्या दहा वर्षात सोलापूरच्या विकासासाठी कोणतंही काम केलं नाही, ही जनभावना त्या ठिकाणी तयार झालेली आपल्याला दिसून येते. अशा विविध कारणांनी प्रणितीताई शिंदे यांना या मतदारसंघात अनुकूल वातावरण असल्याचं बोललं जातं. आणि तरीसुद्धा भारतीय जनता पक्षानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ही निवडणूक फोकस केली. खूप मोठ्या प्रमाणावर हिंदुत्वाचा मुद्दा या लोकसभा मतदारसंघामध्ये गाजवला. त्या ठिकाणी मोठमोठ्या नेत्यांच्या सभा घेतल्या. अतिशय जोशामध्ये त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार केला आणि हिंदू मतदारांना एकत्र करून त्या ठिकाणी प्रणिती शिंदे यांना शह देण्याचा राम सातपुते यांनी पुरेपूर प्रयत्न केला. त्यामुळं एकीकडं हिंदुत्वाची घोषणा आणि दुसरीकडं लोकांचे प्रश्न या गोष्टीवर फोकस करून ही निवडणूक गाजली गेली. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट, सोलापूरमध्ये सोलापूरचे लोक उपरा आणि सोलापूरची लेक यावरून सुद्धा प्रचार आणि प्रसार करत होते. म्हणजे बहुसंख्य लोकांना बाहेरचा उमेदवार नको, आपला स्थानिक उमेदवार पाहिजे म्हणून प्रणिती शिंदे यांना पसंती दिल्याचं बोललं जातं. अशा विविध कारणांनी सोलापूर लोकसभेची निवडणूक यावेळेस गाजली. सोलापूर लोकसभेचा निकाल काय लागेल आणि निवडून कोण येईल याचा अंदाज केल्यानंतर बरेच लोकांनी प्रणिती शिंदे यांना पसंती दिली आणि या राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रीय काँग्रेस या तिघांच्या मतांची बेरीज आणि वंचित व एम I am यांचे नसलेले उमेदवार यामुळं प्रणिती शिंदे या आजच्या घडीला म्हणजे मतदानाच्या दिवशी सहा वाजेपर्यंत आघाडीवर असल्याचं स्थानिक लोक बोलत होते. तर आपण चार जूनला निकालाची वाट पाहूया आणि विजयी कोण होईल हे पाहूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.